subscribe now and press the bell icon never miss an update आपण काय म्हणाल पहिल्यांदा विजय झालेला आमदारपदी तुमची नियुक्ती झालेली आहे सर्व जनतेला मी धन्यवाद देतो सर्वांनी सर्व लागली हक्क चालू घेतल्या एवढ्या मोठ्या प्रमाणात मला विजय मिळवून दिला त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो तर आपल्या इथे शासनानं आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय ला शिंदे साहेबांनी अजितदादा पवार मुख्यमंत्री आणि आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे प्रचंड काम केलं या राज्यामध्ये अडीच वर्षामध्ये ते संपूर्ण योजना या समाजातल्या तळा लोकांना राबवल्या लाडक्या बहिणींना मदत केली शेतकऱ्यांना मदत केली त्यामुळं संपूर्ण जनतेने विश्वास ठेवून आज आमच्या महाराष्ट्रामध्ये युतीला परत संधी दिली आहे कोल्हापूर जिल्ह्यात महायुतीच्या शेटास बऱ्यापैकी सगळे आलेले आहेत काय वाटते तुम्हाला का। आमचे सगळे नेते एक झाले माडिक साहेब आमचे आप्पा माडिक आहेत धनंजय माडिक आहेत आमचे सावकर साहेबांनी ह्या सर्व घटना घडवल्या कोरे सावकर साहेबांनी त्याचबरोबर आमचे प्रकाश अण्णा आवाडे यांनी तर सर्व पूर्ण ताकदीध दादा माने यड्रावकर साहेब ही सर्व मंडळी एकत्र आली विकास कामासाठी हळवणकर साहेब सुरेश आळवणकर साहेब ही सर्व मंडळी विकास कामासाठी एकत्र आली आणि ह्या जिल्ह्याचा विकास महत्वाचा आहे राजकारणापेक्षा विकास करण्यासाठी ही सर्व मंडळी आल्यामुळं आजचा विजय झाला आहे सर्व आज विनोद आम शिटाल्यात याचं सगळं श्रेय या लोकांचं